चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजना तुम्ही पाहू शकता की अठरा जूनची अपडेट होती. व्हिडिओ बनायला थोडासा उशीर झाला, त्याकरिता माफी मागतो. आज आहे एकोणीस जून, खूप महत्त्वाची अपडेट आहे अठरा जूनची. तुम्ही पाहू शकता की जून हा महिन्याची तारीख देखील या ठिकाणी ठरलेली आहे. जून महिन्याचे पंधराशे देखील या ठिकाणी बऱ्याच महिलांना आलेले आहेत. मे महिन्याचे पैसे देखील आलेले आहेत. मी तुम्हाला तारीख देखील सांगणार आहे. या तारखेला हमखास तुमच्या अकाउंटवरती पैसे पडणार आहेत. एक चार ते पाच मिनिटं द्या लाडक्या बहिणींना, सर्व अपडेट तुमची लाडक्या बहिणीविषयी सर्व शंका तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना अठरा जूनची अपडेट आहे. जून हप्ता तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जून हप्त्याचे पंधराशे रुपये या तारखेला शंभर टक्के तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळे बऱ्याच महिला हा व्हिडिओ बघत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. कारण लाडक्या बहिणी तुम्हाला जर लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट पाहायची असेल तर तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. ख खरं तर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण लवकरात लवकर आपले अपडेट आपल्या चॅनलवरती टाकत असतो. आणि या व्हिडिओमध्ये मी तारीख सांगणार आहे, खूप महत्त्वाची अपडेट आहे, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओला लाईक्स आलीच पाहिजे. शंभर लाईक्स लवकरात लवकर ला लाडक्या बहिणींनो ठोकून टाका आणि हा व्हिडिओ खूप माता भगिनींकडे पोहोचला पाहिजे. त्यामुळे या व्हिडिओला लवकरात लवकर शेअर करा. आणि मे महिन्याचे पैसे कोणाला आलेत, कोणाला आले नाहीत आणि कोणत्या महिलांना येणार आहेत आणि जून महिन्याचे पैसे कोणाला आले नाहीत, कोणाला येणार आहेत आणि कधी येणार आहेत, तारीख देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पहा, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला अपडेट सांगत आहे. तुम्ही जर चॅनलवरती लवकरात लवकर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लवकरात लवकर लाईक्स करून घ्या. शंभर लाईक्स आलेच पाहिजे लाडक्या बहिणींनो. खूप दमदार अशी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे, तारीख देखील सांगणार आहे. फक्त चार ते पाच मिनिटं द्या, सर्व तुमच्या शंका एकाच व्हिडिओमध्ये मी क्लिअर आहे क्लिअर करणार आहे. चला जराही वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया, अपडेटला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना गेल्या शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे केली. या योजनेचे लोकप्रियता लोकप्रियता गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात असून जुलै महिन्याचे जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेचे मोठ पैसे मिळत आहेत. बऱ्याच महिलांना सो अकरा अकरा हप्ते साडे सोळा हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती टाकण्यात आलेले आहेत. खूप महिलांना या ठिकाणी पैसे भेटलेले आहेत. त्याचा सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाचे अपडेट आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. तुमच्या लाडक्या बहिणींचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचेच पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या तारखेला पैसे पडणार आहेत म्हणून. पहा, आतापर्यंत या योजनेचा पात्र महिलांच्या खात्यामध्ये एकूण अकरा हप्ते साडे सोळा हजार रुपये मिळालेले आहेत आणि बारावा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो या संदर्भात नवीन माहिती समोर आलेली आहे. माहिती आहे बारावा हप्ता राहिलेला आहे जून महिन्याचा, मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे, सरकारला पण माहिती आहे, परंतु कधी येणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आला आणि जून महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ज-, जमा होण्याची शक्यता आहे. परंतु मी तारीख सांगणार आहे, या तारखेला शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. यापुढील हप्त्याची संभाव्य तारीख सुद्धा समोर येत आहे. अशी सारी परिस्थिती असतानाच मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा काही लाभार्थी महिलांची चिंता आता वाढत आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही लाडक्या बहिणींना या यो-, योजनेचा मिळालेल्या माहितीनुसार काही लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला नाही. दरम्यान आता आता पाहू शकता, दरम्यान आता आपण कोणत्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला नाही या स-, या संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आता पहा, कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आपण ते पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता की कोणत्या महिलांना या ठिकाणी या योजनेचा आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. आता पहा, कोणत्या महिलांना कधीच मिळणार नाही लाडक्या बहीण योजनेचा लाभ. आता खूप महत्त्वाची अपडेट आहे का नाही तुमच्यासाठी, फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स आलेच पाहिजे. आता पहा, लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक आहे यांना या याचा लाभ मिळणार नाही. पात मात्र अनेक महिला महिलांनी खोटे दस्तावेज म्हणजे खोटे डॉक्युमेंट सादर करून लाभ घेतलेला असतानाही असल्याची बाब अलीकडे उघडकीस आलेली आहे. याविषयी सरकारने कर्मचारी असणाऱ्या तसेच सरकारी पहा सरकारी कर्मचारी कुटुंबातून येणाऱ्या महिलांना या योजनेचा इथून लाभ घे घेण्यात येणार घेतला जाऊ शकणार नाही. त्या याबाबत अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त नसायला पाहिजे आणि तुम्ही सरकारी कर्मचारी नसायला पाहिजे आणि तुमच्या नावावरती चार चाकी वाहन नसायला पाहिजे. अशा महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या असं सरकारनं नमूद केलेलं आहे त्यांच्या या छाननी प्रक्रियेमध्ये. यासोबतच आयकर भरणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा ला लाभ मिळणार नाही. मात्र या योजनेच्या लाभार्थी महिलांपैकी काही महिलांना आयकर भरत त्यांचाही उत्पन्न निर्यातित मर्यादेपेक्षा अधिक आहे. सरकारने आता आयकर विभागाच्या मदतीने अपात्र प पडताळणी केलेली आहे. ही खूप महत्त्वाची अपडेट होती. अपात्र छाननी प्रक्रिया ही चांगल्या रीतीने सरकारची यशस्वीरित्या पार पडली आहे. ज्या महिला या ठिकाणी पात्र आहेत अशाच महिलांना या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे इथून पुढे भेटणार आहेत, यात काही शंका नाही. बऱ्याच महिलांना मे महिन्याचा हप्ता आलेला आहे आणि जून महिन्याचा हप्ता कधी येणार याबाबतच लाडक्या बहिणींची ही हे आहे उत्सुकता आहे. परंतु मी तुम्हाला तारीख सांगणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स आलीच पाहिजे. पहा, आयकर विभागाच्या लाभार्थ्यांची माहिती सरकारची पुरवठा असून निकष ओलांडणाऱ्या महिलांचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा नियम असे अनु नमूद करण्यात आले आहे की यांचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांनाच मिळणार आहे. तुम्ही जर गुजरात वगैरे दुसऱ्या कोणत्याही भागामध्ये असाल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायलाच पाहिजे लाडक्या बहिणींनो. आणि सोबतच ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. यामुळे आता या योजनेचा या, या, या योजनेचा सर्वच निकषाची काटेकोरपणे पडताळणी या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यामुळे या योजनेचा लाभार्थी संख्या मोठ्या प्रमाणात कपात करण्यात कपात करण्याची शक्यता आहे. आता पहा, एकच प्रश्न होता लाडक्या बहिणींचा, जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार हाच प्रश्न आहे. शंभर टक्के तुमचा हाच प्रश्न आहे. मी मला समजू शकतो, मला कमेंट आले होते की दादा जून महिन्याचे पैसे कधी येणार असाच प्रश्न होता. मे महिन्याचे पैसे आलेले आहेत पंधराशे रुपये, अकरा हप्ते त्यांच्या अकाउंटवरती साडे सोळा हजार रुपये या ठिकाणी पडलेले. फक्त आता राहिली बारावा हप्ता जून महिन्याचा, तो कधी येणार मी ते सांगणार आहे. तुम्ही पहा, मीडिया रिपोर्टद्वारे जर विश्वास ठेवला तर जून महिन्याचा हप्ता हा जून महिन्यातच दिला जाणार आहे, यात काही शंका नाही. जून महिन्याचा बारावा हप्ता साधारण पंधरा ते वीस जून दरम्यान पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. परंतु स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की ट्विट केलं होतं, येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाऊ शकतात, यात काही शंका नाही. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये म्हणजे दोन तीन दिवसांपूर्वी त्यांनी सांगितलं होतं की येत्या वीस तारखेपर्यंत, पंधरा ते वीस तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटवरती अकरा बारावा हप्ता टाकला जाऊ शकतो पंधरा हजार रुपयांचा, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो, खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. आता पहा, इथं सविस्तररित्या मी तुम्हाला सांगत आहे. मे महिन्याचे पैसे पडलेले आहेत पंधराशे रुपये, मे महिन्याचे तर बऱ्याच महिलांना आलेले आहेत. आता राहिले जून महिन्याचे, जून महिन्याच्या देखील पैसे तुम्हाला येत्या पंधरा ते वीस तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, यात काही शंका नाही. नाहीतर बऱ्याच महिलांना मे महिन्याचे पडले नाहीत आणि जून महिन्याचे देखील पडले नाहीत, असं एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये सरकार टाकणार आहे, यात काही शंका नाही. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये वीस तारखेपर्यंत शंभर टक्के हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये टाकले जाऊ शकतात, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणी, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक न जर, जर नसेल केलं लवकरात लवकर लाईक करून घ्या. शंभर टक्के लाईक करा, हा व्हिडिओ शंभर टक्के माता भगिनींकडे पोहोचला पाहिजे, कारण खूप महत्त्वाचे अपडेट आहे जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात. कारण लाडक्या बहिणींनो कोणतीही अपडेट राहू द्या, लाडक्या बहिणीविषयी आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळे तुम्ही काय करा, एक काम करा, लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या, लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती भेटत असते. मी तुम्हाला सविस्तररित्या अपडेट सांगितले, तुम्ही पाहू शकता की पहा जून जून महिन्याचे पैसे कधी येणार, अठरा जूनची अपडेट होती, जून महिन्याची तारीख देखील मी तुम्हाला सांगितली आहे, पंधराशे रुपये कधी येणार ते देखील सांगितले आहे. सध्या तर एकवीसशे रुपयाबाबत काही श-, सरकारने काही निकष काढलेले नाही, काही अपडेट काढले नाही, एकवीसशे रुपयांचं काही नाही आहे तुम्हाला. पहा, लाडकी बहीण योजना अठरा जूनची अपडेट होती, जूनचा हप्ता कधी येणार तारीख देखील मी तुम्हाला सांगितली आहे आणि मे महिन्याचे पैसे सोबतच येणार आहे जून महिन्याच्या सो-, पैशासोबत.
दोन हप्ते एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहे. दोन हप्ते येणार आहेत लाडक्या बहिणींना. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितले, ज्या महिलांचे पेंडिंग आहेत अशा महिलांना फटाफट आता पैसे सरकार टाकणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर मी टाकत असतो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती येत असते. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.